तुळशीच लग्न आहे म्हणलं अक्षाला बोलू, अक्षय मंत्र बिंत्र फुकन म्हणलं दर्शे.
अरे भाऊ कसं राहतं, बारा महिन्याच राहतं मग तुळस आपल्याकडं ते करायचं नाही.
हा आणि बरोबर
तसंच राहते ती तुळस पिढ.
खरं खोटे?
खरे घेतली का जागी?
जागेवर खुर्चीवर ठेवून दिले. गाण्याला किती टाइम आहे?
गाय काय चालू मध्ये
येऊ राहिला व्हिडिओ.
एक नंबर. वरती ओमच रे.
बायोडाटा टाकला होता पण तो काही पाहिलं नाही. म्हणलं गाण्याच्या हस्ते गाण्या मुहूर्त म्हणून म्हणलं दोन चार ते काय मंगलाष्टक.
कालवर
नको चिबी हे काय चालू काय?
कालवर कुठे?
पूजा.
अपूर्ण आहे का कलोरे सगळे?
हा
फुट काढायचे
तुळशीचे.
हे कर त्याला याच करला हे कट कर एक मिनिट.
काढतो ना मग.
फोटो काढ.
हे घे.
अ, मला सगळं माहिती.
हे, हा, का.
याच्यात घ्या.
लई वेळ लागतो.
गणेश भाऊ dahatonde, अभिषेक भाऊ अभिषेक भाऊ ब्राह्मण.
मराठा आहे आपण मराठा.
अरे तू मंत्र म्हणणार आहे ना?
हा नाही नाही ती बामण पिमण हे कामाला नाही जावं.
अरे
मी नवर देवे तुम दोघं तारा ते सत्कार
मी घालून द्या ना तिथे एकदा त्याला.
नवरी कोण आहे पण? अरे ते अंतरपाट गळ्यात नाही टाकू, तू इकडे घे.
सत्कार करू राहिले का भाऊ? सत्कार करू राहिले
तू गेल्या वर्षी आलता नाही सर.
मामा नवरदेव मामा अंतर पडतारा.
ओम खरं तो बाई दोघं बरोबर अंतर पडतात. वय इकडं कर डाउनलोड.
वैर इकडून
तुळशीचं लग्न आहे ओम.
हा ना.
तुळशी दिसली नाही पाहिजे.
वर्ष लागत.
मुलाला मंडपात घेऊन या.
मम्मी यांना जवाल बिवाल गुलाबजाम वाढ.
काय नको, चल चल होऊन गण.
मला नाही तो करून ठेवला काकीला.
मला ते लॅपटॉपवर जास्त काय
काय
गुलाबजाम गुलाबजाम वाढ आता यांना.
बटाट्याची भाजी आणि पोळ्या खाल्ल्या ना.
बटाट्याची भाजी आणि पोळ्या खायच्या किंवा आवळ्याचं लोणचं करेल तुमच्यासाठी स्पेशल लग्नात नवीन ते पदार्थ.
नाही नाही हा काही स्पेशल ठेवा यार.
आणला का?
तो तर मी काय खात नाही.
<laughs> गळा गिळा
पाय अजून राहिला असं.
अरे उभं राहते सगळे.
उभं राहा आता. नवरदेव सोबत फोटोग्राफी होणार आहे. फोटो दोन चार दिवसांनी येणार आहे. अल्बम थोड्या दिवसात येणार आहे.
हा काढ. असंच म्हणजे प्रॉब्लेम नाही का रो आपली ताकद.
काय ताकद तुमची काही कमी आहे का?
व्हिडिओ मध्ये
अभिषेक भाऊ कॅमेरामॅन, लाईटमॅन.
ओमले भारी एडिट करायला आता.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे काकी?
जेवण करायचंय त्याला.
चांगला
ब्राह्मणाला काही दक्षिणा ना एखादा रुपये द्यायला लागत मम्मी.
बामण नव्हतं, बामण नाही शिकली.
बामणाला द्यावं लागतं, बामण आहे का ना?
दुसऱ्या व्हॉट्सअपवर पाठली होती.
विचार दादाला.
काय पाठलं पप्पा काय?
तुमची हे झाली काय कोण?